Majha Solapur news channel.
सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावर बसवनगर या ठिकाणी मंगळवार वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊच्या सुमारास सोलापूरच्या दिशेने चुकीच्या बाजूने जात असताना car M H zero eight Z two five seven two आणि मोटारसायकलमध्ये भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की मोटारसायकल चालक निजाम हुसेन शेख वय तेहतीस यांचा जागीच मृत्यू झाला, तर पत्नी गुलजार निजाम शेख वय सत्तावीस या गंभीर जखमी झालेल्या आहेत. मुलगा बंदेनवाज निजाम शेख वय तेरा महिने गंभीर जखमी आहे. घटनास्थळी स्थानिक पोलिसांनी धाव घेतली. पुढील उपचारासाठी सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.